ऑक्टोबर. राहाता पीपल्स नागरी सहकारी पतसंस्था ही शहरातील नावाजलेली ए ग्रेड पतसंस्था असून सामाजिक उपक्रमांमध्ये नेहमीच आघाडीवर असते. दीपावलीनिमित्त संस्थेच्या सर्व ठेवीदारांना साखर वाटप करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ संचालक देविदास सोनटक्के यांनी सांगितले की साखर वाटप हा कार्यक्रम संस्थेचे चेअरमन भाऊसाहेब चौधरी यांनी स्वतःच्या वैयक्तिक खर्चातून आयोजित केला आहे. दोन दिवसांपूर्वी त्यांच्या मातोश्रींचे निधन झाल्याने ते कार्यक्रमास उपस्थित राहू शकले नाहीत. संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर संतोष मैड यांनी सांगितले की मूळ नियोजनानुसार हा कार्यक्रम मोठ्या स्वरूपात पार पाडण्याचा मानस होता आणि माजी खासदारांच्या हस्ते होणार होता, मात्र अपरिहार्य कारणास्तव कार्यक्रम साधेपणाने करण्यात आला. त्यांनी ठेवीदारांना दीपावलीच्या शुभेच्छा देऊन संस्थेच्या प्रगतीत सर्वांचे योगदान अधोरेखित केले. मुख्य अतिथी व राष्ट्रपती पुरस्कार विजेते सर्जेराव मत्ते सर यांनी मनोगतात सांगितले की संस्थेचे संचालक मंडळ प्रत्यक्ष ग्राउंड फ्लोअरवर कार्यरत राहून ठेवीदार व कर्जदारांशी संवाद साधते. हीच त्यांच्या यशाची गुरुकिल्ली आहे. त्यांनी चांगले कर्जदार आणि नियमित कर्जफेड करणारे ग्राहक हे संस्थेचे बलस्थान असल्याचे नमूद केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन ज्येष्ठ संचालक सतीश खांबेकर यांनी केले. शेवटी चेअरमन भाऊसाहेब चौधरी यांच्या मातोश्रींना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी डॉक्टर संतोष मैड, सर्जेराव मते सर, मधुकर चौधरी, प्रेस क्लब अध्यक्ष रामकृष्ण लोंढे, राजूभाई पठाण, सतीश खांबेकर, देविदास सोनटक्के तसेच अनेक संचालक, कर्मचारी आणि ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर मैड आणि मते सर, बाळासाहेब सोनटक्के, रोकडे साहेब, आमचे बाकीचे संचालक चौधरी साहेब सगळे हजर राहिले. सगळेच सांगितले त्याच्यात आमचे सभासद वगैरे सगळे. बरं, डॉक्टर गव्हाणे आल्याबद्दल आम्ही आभार मानतो.
तसं नाही, मोठे ठेवीदार आहे तुम्ही त्यांचे दुर्लक्ष करू नका.
मला माहित आहे ना हा? तर याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे.
आरोग्यमय शुभेच्छा देतो. यासाठी राहाता पिपल्स नागरिक सहकारी पतसंस्थेच्या वतीनं एक जरा स्तुत्य असा उपक्रम इथे आयोजित केलेला आहे आणि तो राबवण्याचा ठरवलेला आहे. सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे प्रचंड अशा मताने विजयी झाले आणि त्या निमित्ताने जो एक आनंद आहे तो आनंद साखर वाटून करावा. पूर्वीच्या काळी आपण असं म्हणायचो की चांगलं यश मिळालं किंवा चांगली गोष्ट घडली की साखर वाटण्याची घरोघरी प्रथा होती आणि मला असं वाटतं की तोच आदर्श, तोच पायंडा नागरी पीपल्स बँकेनं चालू ठेवलेला दिसतो. त्या ह्याच्यासाठी जी दूरदृष्टी आहे ती दूरदृष्टी या सर्व संचालक मंडळाकडे आहे. आता ठेवीदारांना साखरेच्या रूपाने त्यांची दिवाळी गोड करण्याचा उद्देश आहे आणि पुढच्याही काळामध्ये साहेबांना असंच प्रचंड यश मिळालं तर मला असं वाटतं ठेवीदारांना सतत साखर मिळत राहो आणि ती तोंड त्यांचं गोड करत जावं, सणवार त्यांच्या आनंदाने साजरे होत. आता यासाठी जे संचालक मंडळ आहे, त्या सन्माननीय आताच आपला इथं उल्लेख झाला की भाऊसाहेब पाटील चौधरी काल मी जाऊन त्यांच्या मातोश्रीचं वृद्धापकाळाने दुःखद असं निधन झालंय. आता जन्मायनी दैवा हाती आपण जसं म्हणतो, मृत्यू सुद्धा येणं दैवा हातीच आहे, त्यामध्ये आपण काही करू शकत नाही. हा पूर्वनियोजित कार्यक्रम होता, पण काही अपरिहार्य कारणामुळे जो मोठ्या प्रमाणात जो साजरा करायचा आहे तो आता आपण करू शकत नाही. पण तरी सुद्धा या सर्व संचालक मंडळामध्ये ते चेअरमन आहेत, व्हाईस चेअरमन आहेत. व्हाईस चेअरमन म्हणले मला वेळ मिळत नाही, पण व्हाईस चेअरमन साहेबांचे जे सगळे पैसे ते वाटप करण्याचं काम चेअरमन साहेब करतात आणि त्यामुळे इथे काही तशी अडचण नाही. त्यानंतर डॉक्टर पानगावाने आहेत, बाळासाहेब सोनटक्के आहेत, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक चौधरी साहेब आहेत, रोकडे साहेब आहेत आणि गोटे पाटील आहेत, सगळेच जण इथे, खांबेकर साहेब आहेत, सगळेजण आपण इथे मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. आणि मला असं वाटतं की हा एक अतिशय चांगला पॉईंट आहे की ठेवीदारांना बऱ्याच वेळेला असं होतं की व्याज किती द्यायचं, काय द्यायचं हा भाग गौण असतो, पण चांगले कर्जदार आज मिळत नाहीत आणि चांगले कर्जदार मिळाले तर रिटर्न चांगले मिळतात, पर्यायानं सहकारी संस्थांचा नफा वाढतो आणि नफा वाढला की त्याचा परतावा हा आपल्याला सभासदांना ठेवीच्या रूपाने किंवा अन्य शेअरच्या रूपाने तो परत करता येतो. आणि मला असं वाटतं की हे जे संचालक मंडळ आहे हे सगळं काटकसरीनं कारभार करतंय आणि ह्या काटकसरीनं कारभार करत असल्याने सगळ्यांच्या ठेवी सुरक्षित आहेत. नुकतंच माझ्या माहितीप्रमाणे दोन एक वर्षापूर्वी पाच कोटीच्या ठेवी होत्या, पण तो आता जवळपास दहा कोटीचा ठेव ठेवी आपण टप्पा आपण ओलांडलेला आहे. निश्चितच ही स्पृहणीय बाब आहे. आणि मला असं वाटतं की जर चांगले ठेवीदार मिळाले आणि चांगले कर्जदार मिळाले तर कुठल्याही संस्थेची प्रगती व्हायला वेळ लागत नाही. तर या दृष्टिकोनातून हे सर्व संचालक मंडळ जाणीवपूर्वक काम करत आहे आणि त्याबद्दल आपण सर्वांनी खऱ्या अर्थानं त्यांना सुद्धा धन्यवाद दिले पाहिजे. सगळेजण व्यस्त आहेत कारण सगळे.
वतीने आपल्या बँकेत ज्यांच्या ठेवी आहे त्या ठेवीदारांना प्रत्येकी पाच किलो साखर वाटण्यात येणार आहे. ही पाच किलो साखर ही फक्त एका घरामध्ये ज्यांच्या समजा दहा ठेवी असतील फक्त एकाच माणसाला एक पाच किलो साखर आपण द्यायला संकल्प केलेला आहे. आणि चेअरमन साहेबांनी एक संकल्प केला होता विधानसभे टायमाला, साहेबांना मंत्रिपद मिळू द्या, साहेबांचा आमदार पाहिजे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ द्या, निवडून येऊ द्या. साहेब भरघोसमध्ये निवडून आले. त्याने साहेबांनी चेअरमन साहेबांनी वीरभद्रा संकल्प केला होता की मी साहेबांच्या नावाने एक पाच किलो साखर वाटणार आणि तो संकल्प त्यांनी पूर्ण केला आहे. पण त्यात काय आलं, आता चार दिवसापूर्वी चेअरमन साहेबांच्या आईचं एक्सपायर झालंय. तो कार्यक्रम आपला थोडा मोठा करायचा होता, पण ते आता थोडं दुःख घटना झाल्यामुळं आपण कार्यक्रम आपल्या छोट्या खाणी करतोय. आपण या कार्यक्रमाकरता आपले राहता येथील राष्ट्रपती पुरस्कार मते सर या ठिकाणी आलेले आहे. तसेच आपल्या राहता आपल्या पीपल बँकेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर महेश साहेब, त्याचप्रमाणे आपले डॉक्टर महेश गव्हाणे,
हॅलो,
आपले आमदार ऑफिसचे पी ए, म्हणजे थोडक्यात आमचं ते आपलं एक आशीर्वादाचे चौधरी साहेब म्हटल्यावर ते आमचे आमदार साहेबाचे आहेत.
पिपल्स मध्ये हा काय काय विषय? हा हा, तुम्ही बोला, तुम्ही बोला, येतो येतो.
चौधरी साहेब तसे रोकडे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. मी सर्वांच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो. यानंतर आपले सर्जेराव मते सर थोडक्यात पाच करते.